हे दादा आवाज वाढव, ताई आवाज वाढव, आता आलंय धुळ्याचं इलेक्शन. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. ताई मायाक्का विचार केला का पक्का? चांगल्या उमेदवारावरतीच मारा शिक्का. हे आलिया धुळ्यात मनपा निवडणूक, उगवले उमेदवार आज हे दारात. हे आलया धुळ्यात मनपा इलेक्शन, दारुदारी जाऊन मागता हे मतदान, मागता हे मतदान. दारी म्हणतो उमेदवार हे करू ते करू, निवडून गेला की मग खिसा भरू खिसा भरू. मग असा उमेदवार निवडायचा का? मग कसा जो आपल्या शहराची आपल्या वार्डाची प्रगती करेल. हे आवाज वाढव कशासाठी? विकासासाठी आणि प्रगतीसाठी. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. हे रस्ते गटारी किती विकास काम झाली, रोज नळाला तुमच्या येत का हो पाणी? गरजा पूर्ण करेल तुमच्या त्यालाच मतदान करा, त्यालाच मतदान करा दादा, त्यालाच वोटिंग करा, त्यालाच वोटिंग करा. हे आवाज वाढव कशासाठी? चांगल्या रस्त्यांसाठी, स्वच्छ पाण्यासाठी. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. अमूल्य मतांची किंमत तुम्ही घेऊ नका, मी महाराष्ट्र चॅनलची विनंती ही ऐका. चांगले इमानदार उमेदवार निवडून आणा, उमेदवार निवडून आणा, वार हे आवाज वाढव कशासाठी? स्वच्छ शहरासाठी, जनतेच्या विकासासाठी. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय.
नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. मी महाराष्ट्र चॅनलच्या आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ आहे या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतो. आपल्यासोबत उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. उबाठाचे उमेदवार आहेत ते, उबाठाच्या मशाल हे चिन्ह घेऊन ते उमेदवारी करतायत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की नक्की प्रभागामध्ये काय चाललंय, प्रभागामध्ये काय समस्या आहे आणि ते मतदारांना भेटत आहेत. प्रचार त्यांचा धूमधडाक्यात सुरू आहे. त्यांच्याकडे प्रतिक्रिया काय आहेत मतदारांच्या? दादा नमस्कार, आधी आपलं नाव सांगा आणि कुठल्या पक्षाकडून तुम्ही उमेदवारी करताय ते सांगा.
नमस्कार, मी दिनेश वसंत कोळी, मनसे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युतीतर्फे मी उमेदवारी करतोय. मशाल या निशाणीवर मी प्रभाग क्रमांक सात मधून निवडणूक लढवत आहे. प्रभाग क्रमांक सातच्या ब गटातून एस टी राखीव या जागेसाठी मी इलेक्शन लढवतोय. तर यावर्षी विषय असा आहे की आमच्या भागात मागील पाच वर्षा अगोदर जे मतदान झालेले आहे त्याच्या अगोदर ग्रामपंचायत होती, तर ग्रामपंचायतचे सगळे दप्तर नगरपालिकेने जमा केले.
हम्म हम्म हम्म
त्यानंतर दोन वर्ष निवडणूक पोस्टपोन झाली, अजून म्हणजे असे सात वर्ष झाले. सात वर्षामध्ये ते ग्रामपंचायतचे दप्तर जमा झालेले असूनही तिथल्या नागरिकांना अजूनही सातबाराचा उतारा मिळालेला नाही. त्याच्या परत नगरपालिकेने त्यांच्यावर वाढीव घरपट्टी लावलेली आहे. ज्यावेळेस ग्रामपंचायत होती अस्तित्वात तेव्हा पाचशे दोनशे अशी घरपट्टी यायची आणि आता पंधरा हजार वीस हजार ते तीस हजार पर्यंत घरपट्टी पोहोचलेली आहे, पण नागरिकांना सुविधा मिळालेल्या नाही आहेत. आणि माझा जनतेला सांगायचा एवढाच मुद्दा आहे की तुम्ही शिकलेल्या उमेदवाराला नगरपालिकेत उमेदवार निवडून पाठवा, जेणेकरून तुमच्या प्रभागाचा विकास, आर्थिक विकास, सर्वांगीण विकास, पायाभूत विकास, सर्व विकास आम्ही करू, त्याच्यासाठी आम्ही लढतोय. मागे बघायला गेलं, मी एक चांगल्या घरातला सुशिक्षित उमेदवार आहे, सर्वसामान्य कुटुंबातून येतो. मी माझं पदवीधर शिक्षण पूर्ण केलंय. आता एल एल बीच्या सेकंड इयरला, द्वितीय वर्षाला मी आहे. पुढच्या वर्षी एल एल बी कंप्लीट झाल्यानंतर मी वकील होणार आहे. माझ्यासारखा सुशिक्षित उच्च शिक्षित उमेदवार अजून त्या प्रभागामध्ये भरपूर वर्षापासून झटणारा ॲडव्होकेट भूषण बंटी पाटील हे ड गटातून उमेदवारी करतायत. तसेच अ गटातून प्रभाताई परदेशी, तसेच क गटातून भावनाताई मयूर सोनार हे आमच्या मयूरदादा सोनार यांच्या धर्मपत्नी याही इलेक्शन लढवत आहेत. तसेच माझ्या सर्व नागरिकांना आव्हान आहे की जो प्रकार संपूर्ण महाराष्ट्राने बघितला, ज्यावेळेस माघार घ्यायची तारीख होती एक जानेवारी, त्या एक जानेवारीला यांनी अक्षरशः माघार घेण्यासाठी माझ्या घरी पंधरा ते वीस गुंड पाठवले.
बरोबर.
पंधरा ते वीस गुंड पाठवूनही आपण तिथे कारवाई केली. कारवाई केल्यानंतर पोलीस गाडी आली, त्याच्यानंतर ते पळून गेले. पण कुठल्याही गोष्टीला गालबोट नको लागायला त्या हिशोबाने आम्ही ही निवडणूक मैत्रीपूर्वक लढवतो आहोत. आणि तसेच ते एवढा वेळ थांबले नाही. त्यांनी काय केलं, पैशांचं आमिष दाखवलं, तू आकडा बोल फक्त, तुला तेवढी आम्ही मदत करू.
हे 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 जे आता चर्चा चालली, ही चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशाच प्रकारे उमेदवारांवरती प्रचंड दबाव आणला गेला. मग कुठे धाक दाखवण्यात आला, कुठे पैशांचं आमिष दाखवण्यात आलं, कुठे आणखी पदांची खैरात करण्यात आली की निवडून आल्यानंतर तुला या पदावरती घेऊ, तुला त्या पदावरती घेऊ, अशा प्रकारचं सगळं एक वातावरण त्यावेळेला होतं. आणि आता आता प्रचार जोरात सुरू झाला आहे. काय प्रभागामध्ये आपण फिरतात, काय समस्या आहेत प्रभागामध्ये, काय बोलतात मतदार?
मतदारांचं एवढंच बोलणं आहे की जो उमेदवार निवडून आलाय मागच्या मागील पाच वर्ष सात वर्षामध्ये, त्या उमेदवाराला निवडून दिल्यानंतर त्याने गायब झालाय, अदृश्य झालाय.
हम्म
तो नगरसेवक कसा दिसतो हे सुद्धा लोकांना माहिती नाहीये. आणि ज्या ठिकाणी आम्ही पोहोचतोय लोकांचा प्रचंड प्रतिसाद भेटतोय आम्हाला की दादा तुमच्यासारखा नगरसेवक, उच्च शिक्षित नगरसेवक आम्हाला भरपूर आधीपासून पाहिजे होता. आम्ही आधीच्या इलेक्शनमध्ये जी चुकी केलेली ती आताच्या मतदानामध्ये करणार नाहीये. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. माझ्याकडे आम्ही ज्या घरी आम्ही मत मागायला जातोय, लोक आनंदाने आमचं स्वागत करताय, औक्षण करताय. त्याच्या परत काही गोष्टींची गरज आहे, रस्ते, त्याच्यानंतर नाले, नळ यांच्या ज्या काही गोष्टी आहेत, कामं रखडलेली आहेत. आता नगरपालिकेचा जो भ्रष्टाचार होता, जो रस्त्याची जी साईज असती सहा इंचापर्यंत चार इंचापर्यंत जो मंजूर झालेला असतो, त्याच्या निम्मेच तो रस्ता तिथं बांधला जातो आणि ऐन दोन महिन्यात त्या रस्त्याला खड्डे पडत असतात.
बरोबर.
तर त्या नागरिकांना तो त्रास झालेला आहे. नागरिकांचं एकच म्हणणं आहे की शिकलेला उमेदवार या सगळ्या गोष्टी तोडून काढू शकतो, फोडून काढू शकतो आणि नगरपालिकेमध्ये एकदम बजावून आपले कामं करून घेऊ शकतो, आपल्या प्रभागाचा विकास करू शकतो. त्याच्यामुळे नागरिकांची प्रचंड प्रतिसाद आम्हाला भेटत आहे. त्याच्यामुळे नागरिक आम्ही ज्या ठिकाणी मतं मागायला जातोय, माझ्यासोबत प्रभाताई असतील, मी स्वतः, भावनाताई, ॲडव्होकेट भूषणदादा, आम्ही ज्या वेळेस लोकांच्या घरोघरी जातोय, मत मागतोय, लोक आनंदाने आमचं स्वागत करताय, आनंदाने प्रतिसाद देत आहे. आणि मी तुम्हाला आवाहन करतो, येणाऱ्या पंधरा जानेवारीला ही जी धगधगती मशाल आम्ही घेऊन निघालो आहे ती तशीच पेटत राहून महानगरपालिकेत तुम्ही आम्हाला पाठवा. तुम्हाला मी वचन देतो, सर्व प्रभाग क्रमांक सात मधील उमेदवारांना, मतदारांना मी आव्हान देतो आणि वचन देतो की येणाऱ्या सोळा जानेवारीला हा विजय आपलाच झाला पाहिजे. हा विजय माझा नसेल, हा तुमचा विजय असेल. कारण की एक सर्वसामान्य कुटुंबातला मनुष्य जर नगरसेवक म्हणून तुमच्या प्रश्नांना घेऊन नगरपालिकेत जातो तर हा त्याचा विजय नसतो, हा सर्वसामान्य सर्व जनतेचा विजय असतो, एवढंच सांगेल.
एक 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 गोष्ट अशी आहे की गेल्या अनेक वर्षांपासून अशी मागणी होती की ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजेत, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले पाहिजेत. उशिरा का होईना पण आज एकत्र आलेत. काय कार्यकर्त्यांमध्ये कार्यकर्त्यांच्या मनात आता काय चाललंय आणि कार्यकर्त्यांना किती आनंद आनंद झालाय आणि या सगळ्या त्यांच्या एकत्र येण्याची काय ऊर्जा तुम्हाला मिळाली?
हा, निश्चितच जे ठाकरे बंधूंची चर्चा चालू होती, ठाकरे ब्रँड हा एकत्र झालाच पाहिजे. त्यांची मुंबईला तर गरज आहेच, पण इतर शहरांमध्येही त्यांची गरज कशी मी तुम्हाला सांगतो. मुंबई ही आपल्या भारताची आर्थिक राजधानी आहे आणि आज तुम्ही मुंबईचं गुजरातमध्ये होऊ पाहताय. हे जे विरोधी पक्षवाले आहेत यांनी मुंबईला गुजरातकडे घेऊन जाण्याचा कट रचलेला आहे. मराठी माणूसच तिथला महापौर होईल, ठाकरे बंधू एकत्र झाल्यामुळेच होईल. माझं सर्वांना आव्हान आहे, विनंती आहे की मुंबई ही आपल्या भारताची आर्थिक राजधानी आहे, महाराष्ट्र राज्य तर सोडाच, भारताची आर्थिक राजधानी आहे. दोन हजार आठ साली तुम्ही बघितलं असेल सव्वीस अकराचा हल्ला भारताच्या आर्थिक राजधानीवर होत असतो. म्हणजे तीच परिस्थिती आज या विरोधी पक्षामुळे आपल्या महाराष्ट्रावर पुन्हा आलेली आहे. आणि हेच मी यांना दरोडेखोर नक्षलवादीच म्हणेल की हे लोकांच्या घरोघरी जाऊन लोकशाहीचा नायनाट करताय. त्याच्यामुळे माझं सर्व आव्हान आहे, सर्व नागरिकांना विनंती आहे की लोकशाही ही जपा, हुकुमशाहीच्या विरोधात आवाज उठवा आणि आम्ही जी मशाल घेऊन निघालोय ठाकरे ब्रँड, तो नगरपालिकेमध्ये पाठवा, ही माझी सर्वांना विनंती आहे.
आपण पाहतोय की सगळ्याच मुद्द्यांवरती त्यांनी चर्चा केलेली आहे. भ्रष्टाचाराचा मुद्दा असेल, धमकी दाखवून उमेदवारी मागे घेण्याचा मुद्दा असेल, त्याच्यानंतर पैशांचं आमिष दाखवण्याचा मुद्दा असेल, जेन तेन करून उमेदवारांनी उमेदवारी मागे घेतली पाहिजे आणि आपला मार्ग अतिशय सरळपणे मोकळा झाला पाहिजे, अशा प्रकारची बीजेपीची जी काय ती रणनीती या निवडणुका घोषित होण्याच्या आधीची झालेली आहे. आणि त्यांच्या ज्या काही असतील, त्यांचे जे काही प्रलो प्रलोभन असतील त्यांना कोणीही बळी नाही पडले. मी देखील त्यांना बळी पडलेलो नाहीये.
अजून एक गोष्ट बोलायची आहे,
त्याच्यामुळे आत्ताची काही जी काही निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये तुम्ही प्रामाणिक उमेदवारालाच निवडून द्या, अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे.
अजून बोलायचं आहे.
बोला, आपण काय म्हणता?
आणखी एक गोष्ट की आता विरोधी पक्षाकडनं एक कट कारस्थान असे चालू झालेले आहे की आता परवाच्या दिवशीच आमचं जे बॅनर लावलं गेलं, आम्ही नगरपालिकेची पूर्ण परवानगी घेऊनच ते बॅनर लावलेले आहेत प्रभागामध्ये. आमचं बॅनर फाडलं जातंय विरोधी पक्षाकडनं. आमच्यावर भरपूर असे प्रयत्न होत आहे की यांचा प्रचार कुठं आपल्याला थांबवता येईल, यांचा टाइमपास कुठं केला जाईल, असे प्रकार प्रभागामध्ये त्यांनी आता चालू केलेले आहेत.
संजय राऊत असं म्हणतात की दोन धुरंधर बंधू एकत्र आलेत, दोन धुरंधर बंधू एकत्र आले, त्याच्यामुळे विरोधी पक्षामध्ये प्रचंड घबराटीचं वातावरण आहे. काय सांगणार याच्यावरती आपण?
नक्कीच ठाकरे बंधूंशिवाय मुंबई तर काय पूर्ण महाराष्ट्र राज्य चालू नाही शकत. आणि जरी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील तरीसुद्धा काही निर्णय असतो यांना राजसाहेबांचा निर्णय ऐकावाच लागतो, त्यांना राजसाहेबांकडे जावंच लागतं. आणि रा ठाकरे ब्रँड जोपर्यंत आता मुंबईमध्ये एकत्र आहे तर इथून सुरुवात झालेली आहे विरोधी पक्ष संपायची. तुम्ही साम दाम दंडभेद ज्या काही गोष्टी आजमावल्या, पण आमचे संस्कार हे तुम्हाला दाखवून देतील, येणारी जनता तुम्हाला दाखवेल, येणारी जनता तुम्हाला उत्तर देईल या पंधरा तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये.
आपण पाहतोय, आपण देखील एक कार्यक्रम सुरू केला आहे, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ आहे. त्याचं कारण असं आहे की आईची शपथ ही शेवटची शपथ असते आणि म्हणूनच आम्ही त्या कार्यक्रमाचं नाव ते दिलेलं आहे. म्हणून मी पण तुम्हाला सांगेल की अतिशय चांगला जो उमेदवार असेल त्या चांगल्या उमेदवारालाच आपण निवडून द्या आणि या धुळे शहराचा विकास घडवून आणा. पुन्हा आपण नवीन उमेदवार, नवीन मतदारांशी चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा फक्त मी महाराष्ट्र चॅनल.
आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय.